मार्च महिना चालू आहे, म्हणजे आर्थिक वर्षातला सगळ्यात शेवटचा महिना चालू आहे. सो सगळ्यांना एकच प्रश्न डोक्यात पडलेला आहे की असं मी काय करू शकते जेणेकरून माझा टॅक्स काहीतरी कमी होऊ शकेल. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण टॅक्स गेन हार्वेस्टिंग एका उदाहरणातून शिकणार आहोत. आपण म्युच्युअल फंडवरती झालेला टॅक्स कसा वाचवू शकतो हे सुद्धा डिटेलमध्ये शिकणार आहोत. आपण टॅक्स लॉस हार्वेस्टिंगची संकल्पना एका अमेझिंग उदाहरणामधून शिकणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण हे शिकणार आहोत की एवढं सगळं करून सुद्धा तुमची tax harvesting स्ट्रॅटेजी फसू शकते जर. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? मजेत तर तुम्ही असणार. काय झालं असं ते असं झालं. हां, ते काय जरा आज म्हटलं जरा सस्पेन्स क्रिएट करूयात की कशी ती तुमची स्ट्रॅटेजी फसू कशी शकते वगैरे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघतात काही काही लोक, नाही तर मध्येच बाहेर जातात. पण आजचा व्हिडिओ जेन्युइनली खूप खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला आज काही असे टिप्स आणि ट्रिक्स मिळणार आहेत की तुम्ही लीगली टॅक्सेस कसे वाचवू शकता. ओके, सगळ्यात पहिल्यांदा आजचा व्हिडिओ कशावर फोकस्ड आहे तर tax harvesting या कॉन्सेप्टवरती. पण tax harvesting कुठला टॅक्सबद्दल बोलतोय आपण? लॉंग टर्म कॅपिटल गेन किंवा शॉर्ट टर्म कॅपिटल गेन टॅक्सबद्दल बोलतोय. ओके, आता हे म्हटलं तुम्ही म्हणला की अहो हे कॅपिटल गेन म्हणजे काय असतं, एक सोपं उदाहरण देऊन तुम्हाला सांगते. ओके, सपोज तुम्ही एखादा शेअर विकत घेतला होता, किती रुपयाला विकत घेतला? लेटेस्ट तुम्ही 100 रुपयाला विकत घेतला. ओके, आणि विकला कितीला? तर 125 रुपयाला तुम्ही विकला. तर हा जो काय 25 रुपये तुमचा झाला, हा तुमचा झाला नफा, आणि या नफ्याला आपण म्हणतो गेन. ओके, आणि शेअर्स आणि म्युच्युअल फंड्स ही उत्तम उदाहरणं असू शकतात की ज्याला आपण म्हणायचं नुसतं गेन नाही म्हणायचं, आपण म्हणायचं कॅपिटल गेन. ओके, इथपर्यंत पण कळाले. कॅपिटल गेन म्हणजे काय? उदाहरणार्थ शेअर्स, म्युच्युअल फंड्स हे विकल्यानंतर मिळणाऱ्या नफ्याला म्हणायचं कॅपिटल गेन. पण आता तुम्ही मगाशी जर मी हा कॅपिटल गेन म्हणले, त्याला म्हणलं दोन वेगळे वेगळे प्रकार असतात. एक असतो LTCG आणि एक असतो STCG. तुम्हाला अरे बापरे, आता हे काय? एक म्हणजे LTCG long term capital gain आणि दुसरा म्हणजे शॉर्ट टर्म कॅपिटल गेन. आता याची काही व्याख्या आहे का? तर व्याख्या आहे, बघून घेऊयात. लॉंग टर्म कॅपिटल गेन म्हणजे काय माहितीये का, की एखादा शेअर, परत उदाहरण तेच घेऊयात आपण, एखादा शेअर किंवा म्युच्युअल फंड तुम्ही विकत घेतला आणि एक वर्षानंतर विकला नफ्याला, तर तुम्ही काय म्हणणार? झाला लॉंग टर्म कॅपिटल गेन. एक वर्षापेक्षा जास्ती कालावधी तुम्ही तुमच्याकडे ठेवला आणि मग विकला तर लॉंग टर्म कॅपिटल गेन. आणि अर्थातच विकत घेतला आणि एक वर्ष किंवा त्याच्या आतच विकून टाकला आणि नफा मिळाला तर तुम्ही काय म्हणणार? शॉर्ट टर्म कॅपिटल गेन. बरोबर? लॉंग टर्म किंवा शॉर्ट टर्म कशावरनं कळतं? एक वर्षाच्या कालावधीवरनं कळतं, राईट. आता तुम्ही म्हणाल टॅक्स किती भरायला लागणार आहे, तर खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. I am sure बऱ्याच जणांनी ऑलरेडी ऐकलं असेल की बजेटमध्ये निर्मलाताईंनी सांगितलं की लॉंग टर्म कॅपिटल गेन जो असेल त्याच्यावर तुम्हाला 12.5% टॅक्स भरायचा आहे आणि शॉर्ट टर्म कॅपिटल गेन जो असेल त्याच्यावर तुम्हाला 20% टॅक्स भरायचा आहे. या बजेटमध्ये निर्मलाताईंनी रेट्स चेंज केले होते का? तर हो, केले होते. कधी घडलंय? 23 जुलै 2024 रोजी हे सगळं घडलं.
आता एखादा व्यक्ती म्हणेल की अहो, आम्ही 23 जुलैच्या आधीच विकले होते. आधी म्हणजे कधी? आपण एक उदाहरण घेऊयात. मे महिन्यात विकले. मे 2024 मध्ये एखाद्याने जर शेअर विकले असतील तर त्याला लॉंग टर्म कॅपिटल गेन जर झाला असेल तर तो किती टक्क्यांनी होणार? तर अशा व्यक्तीला लॉंग टर्म कॅपिटल गेन 10 टक्क्यांनीच भरायचा आहे आणि हाच जर शॉर्ट टर्म कॅपिटल गेन असता तर तो 15 टक्क्यांनी भरायचा आहे. सो एकदा पटकन रॅपअप करते. एखाद्याने जर शेअर्स किंवा म्युच्युअल फंड्स जर नफ्यात विकले असतील आणि जर तो शॉर्ट टर्म कॅपिटल गेन होणार असेल, पण हे जर विक्री त्यांनी 23 जुलै 2024च्या आधी केलं असेल तर 15 टक्क्यांनी. ओके, हेच लॉंग टर्म कॅपिटल गेन असेल तर 10 टक्क्यांनी आणि 23 जुलै किंवा त्याच्यानंतर जर विकला असेल तर 20% आणि 12.5%. इथपर्यंत एकदम क्लिअर आहे, I hope आहे. अजून एक महत्वाचा मुद्दा काय तो माहिती आहे का, की ॲडिशनल एक्झेम्पशन काय मिळतं का? ॲडिशनल एक्झेम्पशन म्हणजे काय? अहो, काहीतरी अजून सूट द्या की. सूट काय असू शकते हे मी तुम्हाला सांगते. तुम्हाला दिसेल तर शॉर्ट टर्म कॅपिटल गेनला नन दिले म्हणजे काय, तुम्हाला जरी 10,000 रुपयाचा शॉर्ट टर्म कॅपिटल गेन झाला तरी तुम्हाला त्याच्यावर टॅक्स भरायला लागणार. ओके, बट जर तुम्हाला लॉंग टर्म कॅपिटल गेन झाला असेल, किती रुपयांपर्यंत? 1.25 लाख रुपयापर्यंत तुम्हाला जर लॉंग टर्म कॅपिटल गेन झाला असेल तरी तुम्हाला त्याच्यावर एकही रुपये टॅक्स भरायचं गरज नाही. ओके, उदाहरण सांगू पटकन. मी तुम्हाला म्हणलं असेल एखाद्या व्यक्तीला बरोबर 1.25 लाख रुपयाचा कॅपिटल गेन झाला, लॉंग टर्म कॅपिटल गेन झालाय, त्याच्यावर त्याला एक्झेम्पशन कितीचं मिळणार आहे? एक एक्झेम्पशन म्हणजे काय, सूट किती रुपयाची मिळणार आहे? 1.25 लाखाची. सो 0 रुपये त्याला टॅक्स भरायचा आहे. ओके, आता तुम्ही म्हणाला 1.25 लाख नाही, एखाद्या व्यक्तीला जर 2 लाख रुपये लॉंग टर्म कॅपिटल गेन झाला तर काय? तर सेम 2 लाखमधनं 1.25 लाखाचं त्याला एक्झेम्पशन मिळणार आणि त्याला बॅलन्स 75,000वरतीच long term capital gain tax भरायला लागेल. I hope एवढा पार्ट अगदी व्यवस्थित क्लिअर आहे. आता वळूयात सगळ्यात महत्त्वाच्या संकल्पनेकडे, म्हणजे हे टॅक्स गेन हार्वेस्टिंग म्हणजे नक्की काय असतं. त्याच्यासाठी त्याची जी एक्झॅक्ट व्याख्या नाही आहे, पण जनरली हे सगळ्यात जास्ती वापरलं जातं टॅक्स गेन हार्वेस्टिंग समजावून सांगायला. हे बघा, tax gain harvesting is a tax strategy where investors sell appreciated shares or mutual funds to realize capital gains to the extent of tax-free limits and simultaneously reinvest the amount received to maintain market exposure while managing taxable income efficiently. आणि मला अगदी खात्री आहे की तुम्हाला याच्यातलं काहीच कळलं नाही आहे, हो ना? मी आहे ना, पण मग आता आपण सोप्या पद्धतीने शिकू ना एक एक काय आहे नक्की. ओके, तर काय एक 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 मुद्दा. टॅक्स गेन हार्वेस्टिंग काय, ही एक टॅक्सची स्ट्रॅटेजी आहे. या स्ट्रॅटेजीमध्ये तुम्ही इन्व्हेस्टर करणार काय, गुंतवणूकदार करणार काय, जिथे गुंतवणूकदार त्यांचे शेअर्स किंवा म्युच्युअल फंड्स अप्रिशिएटेड म्हणजे जिथे तुम्हाला गेन आलेला आहे, जिकडे तुम्हाला नफा होणार आहे, त्याचा भाव वधारलेला आहे, अशा शेअर्स किंवा म्युच्युअल फंड्सला त्याचा जो गेन असतो तो तुम्ही रिअलाइज करून टाकता. म्हणजे काय, तुम्ही ते शेअर्स किंवा म्युच्युअल फंड विकून टाकता. किती रुपयांपर्यंतचा गेन तुम्ही बुक करणार आहे, जेवढा तुम्हाला टॅक्स फ्री मिळेल तेवढाच गेन तुम्ही बुक करायचा.
आत्ताच सांगितलं की नाही? सांगा बरं, लॉंग टर्म कॅपिटल गेनवर किती रुपयांपर्यंत टॅक्स फ्री असणार आहे? 1.25 लाखापर्यंत. करेक्ट. सो 1.25 लाख गेन होईल एवढा मी प्रॉफिट बुक करणार. पण तुम्ही म्हणाल, अहो तुम्ही आम्हाला आमचे शेअर आणि म्युच्युअल फंड विकायला सांगताय, इतर वेळ तर सांगता लॉंग टर्म अजून 4 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष ठेवत जा. ऐका ना, एका बाजूला विकायचं आणि समोरासमोर ते परत विकत पण घ्यायचे का? सायमल्टेनियसली रिइन्व्हेस्ट, समोरासमोर विकत पण घ्यायचे तेच शेअर्स, ज्याच्यामुळे तुमचं मार्केटमधलं एक्सपोजर टिकून राहील. ओके, तरी सुद्धा I am sure 100% नाही कळालेलं आहे, मला माहिती नाही कळालेलं आहे. आता उदाहरण देणार आहे ना, उदाहरण दिल्यावर अजून क्लिअर होईल. एक मी तुम्हाला पहिलं उदाहरण देते जिथे tax harvesting केलेलंच नाहीये. ओके, हे बघा, एका व्यक्तीने काय केलं माहितीये का, 1 मार्च 2023 साली त्यांनी शेअर्स घेतले होते 8 लाख रुपयाचे. ओके, 16 मार्च 2025, एक वर्षापेक्षा जास्ती आहे, शेअर्स विकले. किती रुपयाला? 10,25,000 विकले. किती नफा झाला? 2,25,000चा नफा झाला. तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला long term capital gain tax free कितीपर्यंत मिळतो, एक्झेम्पशन कितीपर्यंत मिळतं? 1.25 लाखापर्यंत मिळतं. सो 2,25,000 वजा 1.25 lakh taxable long term capital gain किती झाला? 1 लाख रुपये. याच्यावर 12.5% टॅक्स भरायचा आहे, म्हणजे किती झाला? 12,500 रुपये. ओके, आता आपण एक जादूची छडी फिरवूयात. तुम्हाला गेन होणार आहे गेन तुम्हाला होणार आहे 1 लाखाचाच, हां, 1 लाखाचाच गेन होणार आहे, पण टॅक्सची अमाऊंट इथं 0 करून दाखवणार आहे आता मी तुम्हाला. यालाच तर म्हणायचं टॅक्स गेन हार्वेस्टिंग. कसं? लक्ष द्या, काही डेटा चेंज नाही करते. 1 मार्च 2023ला त्या व्यक्तीने शेअर्स विकत घेतले. किती रुपयाचे? 8 लाखाचे. 10 मार्च 2024, आता हा नवीन डेटा पॉईंट आलाय, 10 मार्च 2024, कारण फायनान्शियल इयर संपणार आहे, <clears throat> एप्रिल ते मार्च असं फायनान्शियल इयर असतं. 10 मार्च 2024ला त्या व्यक्तीने ह्याच 8 लाखाचा नवीन भाव झाला होता 9 लाख, म्हणजेच 1 लाखाने वाढली होती किंमत. 8 लाखाचे टोटल शेअर जे होते त्याचे भाव, त्याचा आता बाजारभाव झालाय 9 लाख. त्या व्यक्तीने ते शेअर विकून टाकायचे 9 लाखाला. कितीचा नफा झाला? 1 लाखाचा. त्याला टॅक्स फ्री नफा किती मिळालाय? 1 लाख. टॅक्सेबल 0, टॅक्स 0. आता तुम्ही म्हणाल का 1 लाख का 1.25 लाख का नाही? त्याचं कारण असं आहे की मागच्या वर्षीपर्यंत ना ही लिमिट 1 लाखच होती, या वर्षी ती लिमिट 1.25 लाख झालेली. Okay, so financial year end 24 पर्यंत 1 लाख होती, म्हणून इथे 1 लाखाचाच त्यांनी प्रॉफिट बुक केला. आता त्या व्यक्तीने काय केले बघा, 10 मार्चला त्यांनी शेअर्स विकले जे होते ते समोरासमोर 12 मार्च रोजी त्यांनी परत शेअर्स विकत घेतलेले आहेत. ओके, 12 मार्चला शेअर्स विकत घेतले. काय आपण अज्युम केलेलं आहे, आपण असं घटकाभर असं पकडलेलं आहे की 9 लाखालाच त्याला ते शेअर परत मिळाले. आता इथे मला सांगा, इथे थोडा फरक पडू शकतो का? पडू शकतो. 9 लाखापेक्षा थोडे जास्त पण भाव असू शकतो, 9 लाखापेक्षा थोडा कमी पण असू शकतो, पण आपल्या उदाहरणात आपण एक्झॅक्ट 9 लाख घेतलेले. ओके, आता हा व्यक्ती काय करणार आहे बघा. 16 मार्च 2025 रोजी हेच शेअर्स जर त्याचा भाव 10,25,000 झाला तेव्हा तर काय होणार आहे बघा. 10,25,000 त्याचा भाव झालेला आहे. गेन किती झालाय? 1.25 लाखाचा, बरोबर. टॅक्स फ्री किती त्याला मिळालेलं आहे? 1.25 लाखाचा टॅक्स फ्री मिळालेला आहे. आणि त्याच्यामुळे टॅक्सेबल LTCG किती झालेलं आहे? 0. आणि त्याच्यामुळे टॅक्स किती झालेला आहे? 0. सो ऑल इन ऑल तुम्हाला काय कळालं? मगाशी पण काय झालं होतं बघा, 8 लाखावरती 10.25 लाखाचा गेन झाला होता, म्हणजे किती? 2.25 लाखाचा गेन झाला होता. याच्यावरती त्याला टॅक्स किती भरायला लागला होता? 12,500. आणि आत्ता काय झालंय? आत्ता इकडचा 1 लाख प्लस 1,25,000 म्हणजे गेन झाला 2,25,000 आणि याच्यावरती टॅक्स किती भरलेला आहे? 0. ही संकल्पना आहे टॅक्स गेन हार्वेस्टिंग याची. ओके, सो I hope तुम्हाला उदाहरणासकट ही कॉन्सेप्ट कळाली. थोडीशी जड जर वाटली असेल तर व्हिडिओ एकदा परत रिवाइंड करा आणि एवढं बघून घ्या. आता हा भाग तर विशेषतः खूप महत्वाचा आहे अशा लोकांसाठी जे म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवतायत SIPच्या द्वारे. कारण ज्यांनी माझा व्हिडिओ बघितला ते म्हणते ना, Rachana ने तर tax harvesting बद्दल बोललेलं आहे इक्विटी बाबत, बट म्युच्युअल फंडच्या बाबतीत काय, तर तो भाग आता आपण बघून घेऊयात. ओके, अज्युम करूयात एखाद्या व्यक्तीने 1 जुलै 2023 या शुभ मुहूर्तावरती, असं आपण म्हणून टाकूयात की तो शुभ मुहूर्त आहे का, कारण तेव्हा SIPची सुरुवात झाली ना, गुंतवणुकीची सुरुवात झाली म्हणजे शुभ मुहूर्तावरतीच काहीतरी सुरू झालेलं आहे. सो वित्त वर्ष 2023-24 मध्ये काय झालं, 9 महिने त्यांनी गुंतवणूक केली. आपण असं घटकावर पकडू की त्यांनी 10-10 हजार रुपयाची SIP सुरू केली होती. सो 10,000 गुणिले 9 महिने 90,000 रुपयाची त्याची गुंतवणूक झालेली. आता तुम्ही काय म्हणाल, आता एक काम करूयात आपण, 31 मार्च 2024च्या आधीच आपण थोडे म्युच्युअल फंड विकू आणि tax harvesting करू. नाही करता येणार का? 9 महिनेच झालेत ना, शॉर्ट टर्म कॅपिटल गेन होईल. शॉर्ट टर्म कॅपिटल गेनला काही एक्झाम्शन नाहीये. लॉंग टर्म गेन होण्यासाठी 12 महिने तरी कमीत कमी जायला लागतात. ओके, सो आता काय घडले बघा, त्यांनी SIP continue ठेवलेली. कधी? पूर्ण पुढचं अख्खं वर्ष 1 एप्रिल 2023, सॉरी 1 एप्रिल 2024 <clears throat> ते 31 मार्च 2025 पूर्ण SIP चालू आहे. अखंड वर्ष SIP चालू आहे, 12ही महिने SIP चालू आहे. 10,000 रुपयांनी त्याच्या 1,20,000 रुपये एवढी SIPची रक्कम ॲडिशनल गेलेली आहे त्याची त्याच्या गुंतवणुकीमध्ये. ओके, आता तो म्हणतोय आता या वर्षी तरी मी रिडीम करू का, यावर्षी मी tax harvesting करू का, कारण आता तर लॉंग टर्म कॅपिटल गेन झालेला आहे. ओके, कसं काय? आता तो काय विचार करतोय बघा हा व्यक्ती, 10 मार्च 2025ला तो म्हणतोय मी सेल करू का. ओके, लक्ष द्या. आता हा पूर्ण सेल करू शकेल का? नाही, कारण ह्या 12 महिन्यांना तो हात लावूच नाही शकत. का? कारण या 12 महिन्यामध्ये जे काय गुंतवलं गेलं ते सगळं शॉर्ट टर्म होणार आहे. मी म्हणलं जसं विकत घेतल्यापासनं पुढे 12 महिने तुम्ही विकलं तर 12 महिन्यांच्या आत विकलं तर तो शॉर्ट टर्म होणार आहे. 12 महिने पूर्ण व्हायला पाहिजे तर ते पुढे लॉंग टर्म कॅपिटल गेन होणार आहे. सो या 9 महिन्याचे आता बघा ना, 1 जुलै 2023 ते 1 जुलै 2024 मध्ये झाले 12 महिने. पुढची इन्स्टॉलमेंट कधी होती? 1 ऑगस्ट 2023. सो 1 ऑगस्ट 2023 ते 1 ऑगस्ट 2024 मध्ये झाले परत 12 महिने. कळालं ना? प्रत्येक SIP पासनं 12-12 महिने पुढे आपण त्याची गिनती केली पाहिजे, तर आपल्याला कळेल की तो लॉंग टर्म झाला का नाही. सो थोडक्यात काय झालं बघा, या 9 महिन्याची जेवढी गुंतवणूक होती थोडक्यात ही 90,000 रुपये ही आपली झालेली आहे लॉंग टर्म. ओके, सो पहिली ही 9 महिने कुठले, हे वालेच, ही झालेले आपले लॉंग टर्म. याची आज किंमत किती झालेली आहे? या 90,000ची किंमत झालेली आहे 1,10,000 रुपये. वा वा वा, अभिनंदन, फायदा होणार आहे. ओके, तर एखादा व्यक्ती काय करू शकतो, काय केलंय बघा, 10 मार्च 2025ला 1,10,000 रुपयाचे म्युच्युअल फंड त्यांनी विकून टाकले. ओके, ते युनिट्स वगैरे तुम्हाला बघायला लागेल किती, पण 1,10,000 रुपयाचे म्युच्युअल फंड त्यांनी विकून टाकले. किती गेन झालाय बघा, 1,10,000 वजा 90,000 म्हणजे किती गेन झालाय, 20,000 रुपये गेन झालेला आहे. याच्यावर टॅक्स किती बसणार आहे? 0. किती रुपयापर्यंत 0? अहो 1.25 लाख पर्यंत 0 आहे, काही प्रश्नच नाही. सो याच्यावर टॅक्स भरायला लागणार नाही. पण तुम्ही म्हणाल गेली की पण मग आमची SIP काय करायचं आता? हे जे 90,000, हे जे 1,10,000चे तुम्ही म्युच्युअल फंड विकले होते ते लगेच विकत घ्यायचे आहेत. कधी? आपल्या उदाहरणात 12 मार्च 2025 विकत घ्यायचे आहेत, पूर्ण 1,10,000चे विकत घ्यायचे आहेत. परत SIP कराल का 1,10,000ची? इथं तुम्हाला लमसम इन्व्हेस्ट करायला लागतील 1,10,000. SIP जी 10-10 हजाराची चालू आहे ही पुढे पण 25 26 26 27 ती SIP चालू राहूच दे, पण हे जे तुम्ही tax harvesting जे केलेलं आहे, जी 1,10,000 तुम्ही सेल केले होते ते तुम्हाला 1,10,000 वन शॉट बाय करायला लागतील. यालाच म्हणायचं लमसम इन्व्हेस्ट करायला लागतील. Okay, so I hope mutual फंड्समध्ये सुद्धा तुम्ही tax harvesting काय पद्धतीने करू शकाल हे तुम्हाला व्यवस्थित कळालेलं आहे. आता आपण वळणार आहोत टॅक्स लॉस हार्वेस्टिंगकडे, बट त्याच्या आधी एक महत्वाचा मुद्दा. जर तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की आम्हाला कसं कळणार की हे 1,10,000 रुपयाचेच विकायचे आहेत का किती विकायचे आहेत, त्याच्या मागे काय असतं तुम्हाला सांगते. तुम्ही काय करायला पाहिजे, या 9 महिन्यांच्या SIP मध्ये किती युनिट्स तुम्हाला जमा झाले हे तुम्हाला बघायला लागतं. ओके, सपोज हे 9 महिने मिळून जर तुमचे 110 युनिट्स जमा झालेले आहेत तर हेच 110 युनिट्स तुम्ही इथे विकायचे आणि त्याचे हा आकडा मी पकडलेला आहे आत्तापुरती. तुम्ही म्हणाल आम्हाला कसं कळणार 110 युनिट झाले का नाही, सो दाखवते बघा. आता सपोज तुम्ही असं एखादा कॉईन नावाचा ॲप वापरत असाल, तुम्ही जर तिकडं क्लिक करून करेक्ट असं क्लिक करायचं, मग ट्रान्झॅक्शन हिस्ट्री तुम्हाला दिसते इथे. ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीवरती जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुम्हाला दिसेल की ओ हो हो हो, असं स्क्रोल डाऊन करायचं भरा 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 की तुम्हाला दिसेल की त्या 9 महिन्यांमध्ये तुम्हाला किती युनिट्स मिळालेत. सो तुम्हाला बेरीज करायला लागेल, पहिल्या महिन्यात किती, दुसऱ्या महिन्यात, असं 9 महिन्यांची बेरीज करायची आणि तेवढे तुम्ही युनिट्स विकायचे. ओके, सो I hope तुम्हाला युनिट्सचा सुद्धा प्रश्न सुटलेला आहे. आता येऊयात अजून एका कमाल मुद्द्याकडे. ही संकल्पना आहे लॉस हार्वेस्टिंगची. ओके, लॉस हार्वेस्टिंग म्हणजे काय हे मी परत एका सोप्या उदाहरणातून सांगते. अज्युम करू एखाद्या व्यक्तीकडे दोनच शेअर आहेत, त्याचं नाव आहे ABC आणि दुसऱ्याचं नाव आहे XYZ. Okay, किती रुपये गुंतवलेले आहेत ABC आणि XYZ दोन्हीकडे 50-50 हजार रुपये त्यांनी गुंतवणूक केलेली आहे.
जवळजवळ आता आपण असं म्हणूयात की हे गुंतवले होते साधारण ऑक्टोबर महिन्यात, ऑक्टोबर 24 मध्ये, आणि आत्ता चालू आहे मार्च 25, बरोबर? म्हणजे हा काय शॉर्ट टर्म कॅपिटल गेन आहे. आता कारण तुम्ही म्हणाल मगासपासून नुसतं लॉंग टर्म लॉंग टर्म सांगते, जरा शॉर्ट टर्म बद्दल पण सांगा ना. सो शॉर्ट टर्मचं उदाहरण घेते आता लॉस हार्वेस्टिंगसाठी. सो आत्ता काय झालंय, हा <coughs> शॉर्ट टर्म कॅपिटल गेन झालेला आहे या केसमध्ये ABC मध्ये. <coughs> कितीचा शॉर्ट टर्म कॅपिटल गेन झालाय, तर 30,000 रुपयाचा शॉर्ट टर्म कॅपिटल गेन झालाय. आता हा व्यक्ती काय म्हणू शकतो, ठीक आहे 30,000 गुणिले 20% म्हणजे मी 6,000 रुपयेचा प्रॉफिट, 6,000 रुपयाचा टॅक्स भरून मी मोकळा होणार आहे. ओके, आता दुसरा व्यक्ती काय म्हणू शकतो, अच्छा मला तर टॅक्स कमी करायचा आहे, मला 6,000 टॅक्स भरायचा नाही, तर काही पळवाट आहे का? पळवाट आहे लॉस हार्वेस्टिंगची. हे कसं वर्क करेल बघा. अशा व्यक्तीनी हा XYZ share सुद्धा विकला पाहिजे. 40,000ला विकून टाकायचं. तुम्ही म्हणालो काय सांगताय, काय लॉस बुक करायला सांगताय, मग लॉस बुक करायचा आणि हा टॅक्स वाचला म्हणायचा. हे काय ऐका तर पूर्ण ऐका, काय होईल बघा. लॉस बुक होणार, किती रुपयाचा लॉस बुक होणार, 10,000चा बुक होणार. म्हणजे 30,000 प्रॉफिट, 10,000चा लॉस मिळून तुम्हाला नेट किती फायदा आलाय, 20,000. 20,000 वरती परत 20% म्हणजे किती तुम्हाला टॅक्स भरायला लागणार, 4,000 रुपयाचा. म्हणजे तुमचे 2,000 रुपये वाचले. तुम्ही म्हणाल वा वा Rachana काय सुंदर शिकवतेस, 2,000 वाचले आणि ते 10,000 गेले त्याचं काय? ऐका ना, मी हे लॉस हार्वेस्टिंग कधी करते माहितीये का, जेव्हा मला असं वाटत असतं की अहो हा शेअर वाईट नाहीये, आत्ता जे काय मार्केट पडलंय ना त्याच्यामुळे हा शेअर लॉसमध्ये गेलाय, पण मला खात्री आहे की हा शेअर कधी ना कधीतरी माझा नक्की प्रॉफिटमध्ये येणार आहे, फंडामेंटली उत्तम स्टॉक आहे हा. ओके, अशा वेळेला मी काय करते, 40,000ला हा विकून टाकणार आणि लगेच लगेच म्हणजे मी मगाच्या उदाहरणात आपण केलं होतं तसं 10 मार्चला लेटस से 40,000चे विकून टाकले, लगेच 12 मार्चला 40,000चे परत विकत घेतले. ओके, सो माझ्याकडे हे शेअर्स जसे तसे राहिलेले आहेत आणि जेव्हा केव्हा हा शेअर प्रॉफिटमध्ये येईल तेव्हा मी त्याच्यावरती टॅक्स अर्थात तेव्हाही भरणार. आता जर तो लॉंग टर्म झाल्यावर विकला तर लॉंग टर्म झाल्यावर तर 1.25 लाखाचं शिवाय मला एक्झेम्पशन मिळणारच आहे. ओके, सो अशा पद्धतीने मी काय करते, तात्पुरती लॉस बुक करते, पण लॉस जो बुक केलेला आहे त्याचे समोरासमोर परत शेअर्स विकत घ्यायचे आणि मग पुढे जाऊन ते विकायचे. हे तुम्ही कधी करू शकतात? मी म्हटलं तसं फंडामेंटली मला माहिती आहे हा शेअर चांगला आहे, पण आत्ता मार्केट कंडिशनमुळे जर लॉसमध्ये असेल तर तुम्ही हे नक्की ही स्कीम वापरू शकता तुम्ही. पण तुम्ही म्हणाल मला कसं कळणार की किती लॉस हार्वेस्टिंग करू शकतं? तर खूप सोपं आहे माहिती आहे का. जर तुम्ही झिरोधा नावाचं सपोज जर तुमच्या ब्रोकर असेल तर झिरोधामध्ये तुम्ही त्यांच्या कन्सोलवरती क्लिक करायचं आहे. कन्सोलवर क्लिक केल्यावर तुम्हाला रिपोर्ट्स दिसतील आणि रिपोर्ट्समध्ये दिसतंय तुम्हाला लॉस हार्वेस्टिंग. तिकडे गेल्यावर तुम्हाला कळेल की तुम्ही किती रुपयाचं लॉस हार्वेस्टिंग करू शकता. बघा रेडीमेड आहे हातात. सो काय यावर्षी लॉस हार्वेस्टिंग करायचा प्लॅन आहे का नाही, कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. वळूया आता व्हिडिओच्या शेवटच्या मुद्द्याकडे आणि खूप महत्त्वाच्या मुद्द्याकडे. तुमचं tax harvesting फसू शकतं जर या तीन गोष्टींचं तुम्ही लक्ष ठेवलं नाही तर. अनेक वेळेला काय होतं माहिती आहे का, लोक उत्साहाच्या भरात शेअर्स विकतात आणि त्याच दिवशी विकत घेतात. आपल्या उदाहरणात मी काय घेतले बघा, 10 मार्चला विकले आणि 12 मार्चला विकत घेतले. मी मध्ये एक दिवसाची गॅप ठेवलेली आहे, पूर्ण क्लिअर गॅप ठेवलेली आहे. जर एखाद्या व्यक्तीने त्याच दिवशी विकले आणि त्याच दिवशी विकत घेतले तर ही इंट्राडे ट्रान्झॅक्शन पकडली जाते आणि तुमचं tax harvesting पकडलं जाणार नाही, तुम्हाला टॅक्समध्ये फायदा मिळणार नाही. ओके, सो इंट्राडे ट्रान्झॅक्शन जर केली तर tax harvesting फसणार. दुसरी गोष्ट, tax harvesting कधी फसू शकतं? तुम्ही टेक्निकल अनालिसिसच नाही केलंय काही. काय झालं होतं बघा, एखादा शेअर let's से तुम्ही जो विकला त्याच्या आदल्या दिवशी त्यांनी ब्रेकआउट दिलं होतं आणि आजही एकदम स्ट्रॉंग आहे तो, ब्रेकआउट नंतरही स्ट्रॉंग आहे, लेव्हल्सच्या वरती आहे तो. आता चान्स काय होऊ शकतो माहितीये का, पुढच्या दिवशीपर्यंत तो अजून 4-5% वाढला. असं झालेल्या गोष्टी, ब्रेकआउट नंतर त्या व्यक्तीने तो स्टॉक विकला केवळ tax harvesting करायचं म्हणून, आणि त्या व्यक्तीला तो शेअर परत विकत घ्यायला लागला जवळजवळ 8 ते 10% एक्स्ट्रा कॉस्टला. काय फायदा झाला तुम्हाला? गेन असं झालाच नाही ना, कारण तुम्ही वाढीव किमतीला तो स्टॉक विकत घेतलेला आहे. सो टेक्निकल अनालिसिस तुम्ही नक्की बघायला पाहिजे. जर छान ब्रेकआउट दिसत असेल तर चान्स आहे की तो स्टॉक अजून अजून रॅपिडली वरती जात जाईल. अशा वेळेला तुम्ही तो स्टॉक विकायची घाई करू नका. ओके, आणि शेवटची गोष्ट, कॉर्पोरेट ॲक्शन्स पण बघा. असं होऊ शकतं की जर तुम्ही 10 तारखेला तो स्टॉक विकला आणि 10 तारखेला त्याची काही कॉर्पोरेट ॲक्शन होती, महत्वाची कॉर्पोरेट ॲक्शन होती, मोठा डिव्हिडंड मिळणार होता, आता तो त्या डिव्हिडंडला तुम्ही मुकाल. तुम्हाला tax harvesting होईल का? तर हार्वेस्टिंग होईल, पण तुम्ही एखादा जर छान तुम्हाला पैसे मिळाले असते, डिव्हिडंड वगैरे मिळाला असता, तो तुमचा निघून जाईल. ओके, सो अशा गोष्टी नक्की लक्षात ठेवायच्या आहेत. आणि जर तुम्हाला कळालं असेल की जे मी आज तुम्हाला म्युच्युअल फंड्सबद्दल सांगितलं किंवा टेक्निकल अनालिसिसबद्दल सांगितलं, ते तुम्हाला अजून डीपमध्ये शिकून घ्यायचं असेल तर आपले कोर्सेस आहेत की rachanaranade.in ही वेबसाईट आहे, कोर्सेस आहेत, छान पद्धतीने शिकून घ्या. तुम्हालाही कळेल की काय, कधी मी शेअर्स विकत घेतले पाहिजेत, कधी शेअर्स विकले पाहिजेत, कोणता म्युच्युअल फंड माझ्यासाठी चांगला आहे, हे सगळं तुम्हाला शिकायला मिळेल. नुसतं शिकायलाच मिळणार नाही तर दर महिन्याला माझ्याबरोबर लाईव्ह झूम मीटिंग्स तुम्हाला मिळतील. शिवाय तुम्हाला सर्टिफिकेट मिळेल कोर्स कंप्लीट केल्याबद्दल. खूप खूप बेनिफिट्स आहेत कोर्स शिकण्याचे. आणि तुम्हाला ॲडिशनल काही जर डिटेल्स जाणून घ्यायचे असतील तर 9022196678 या नंबरवर संपर्क साधायला विसरू नका. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, लाईक बटन पण हाणायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.